नमस्कार मित्रांनो, बघा बघा बरं, आज आमची आजी काय भाजी बनवतीय. काहीतरी छलिती छलिती काहीतरी. बघा बरं काय छलिती.
अगं, हे काय दिसतंय तुला?
काय हे?
ती काय ती बघ ना.
एवढं मोठं काय हे?
दोडका मध्ये का याला.
दोडका बघ.
हा, तुला काय बिया वाटतंय काय?
नाही.
मग काय दोडका आहे हो.
दोडका असला असतो काय?
मग दोडक ग, दोडक असलंच असते.
भोपळ्यावानीच आहे.
हा, मग भोपळे असते दोडक.
मग ते शेलून चिरायचं असतं का?
मग काय तर, हे काय चिरून ठेवले आता त्यांचं ती याला दोडक्याला ना खराळा येते बघ.
हा. खराळ.
खराळ म्हणते त्याला.
ही वर.
ही खराळा असं ना ही असं खर छटून काढावं लागते.
हा. ही निबार निबार.
निबार हो.
ही काय आलं बघा कसं खराळ आलं.
ह्याला खराळ येत म्हणते बघ. खराळ म्हणते ह्याला.
ती काढलं मग चांगलं लागतं दोडका.
हा. चांगलं लागत नाही तर काय होते ते. करू यांचं आता ना ते खराळ काढलं बघ.
हा. आता चिरायचं असते.
हा, आता चिरू, ठीक आहे चिरू. आता त्याला चिरते मी, मग त्यांना दावू आपण.
हा.
चिरल्यावर हो.
हा ना.
एक चिरते आता.
चाकून लय पटापटा दोडका चिरतो पण.
अगं चाकू पप्पाला सांगितलेच पण ती चाकू देणार ना अजून आणून.
चाकूचा नादच खुळ आहे.
हा.
पूर्ण नसते ना चिराय जमत.
नाही चिरते आपल्या असं बी करतात ना.
थोडं ठुत असते.
हा, आता दावल्यावर हे करू ना आता चुलीवर.
हा, मग आता हे चिरून द्यायचं न काय?
हम्म.
आता चिरून घेतलं काय?
हा, चिरून घेतला आता.
हं.
ठीक आहे, आता धुवून घेते. हो.
स्वच्छ धुवून घेतलं असेल पाण्यात.
धुवून घेते आणि अजूनच पाणी टाकावं लागतंय ग. रानातलंय माती कुती पावसाने.
माती कुठे निघते ना धुवून.
मग काय तर. एक आणि पाणी टाकायचं.
काय अजून स्वच्छ डबल धुवून घ्यायचं.
दोनदा धुवून घ्यावं लागतं स्वच्छ. आता राहू दे बघ, आता मी जाते चुलीकडे जायचे मला आता.
हा, धुवून बी आणलं काय दोडकं?
आता बाई काय तुला सांगावा, धुवून आणले, सगळंच करावं लागतंय. ती चरवी पाण्याची जवळ घे माझ्या, परत मला पाणी वतायला.
कढाई मांडली काय?
मांडली ना.
हम्म.
हळू सांड, सगळे पावसाने राडा केलाय आज.
असं आहे बाई.
मग काय तर तेल टाकते.
तेल तर टाकायला लागणार परतायला.
मग आता बघ कसं कसं जमल. रात्री पाऊस झाला मरणाचा, काय सांगा नगर वाहूनच.
आता दोडका टाकला काय?
मग काय येतं आता.
तेल परतून घेतलं, दोडका टाकला.
हा, तेल परतून घेतलं, दोडका टाकलाय, त्याला आता खालीवर करावं लागेल ना.
खालीवर करायला लागेल ना.
हा, मग दोडक्याला बी परतायला काय कसं जमेल ना.
परतायला लागतं काय दोडक्याला बी?
मग आता थोडं ही बी टाकते ना.
नमक.
हा, त्याला परतावं लागेल, ते आधीच तर गुळचाट लागत आहे एवढं.
दोडका गुळचा असतो काय?
मग काय तर.
थोडा मसाला टाकायचा असेल.
हा, मसाला बी टाकायचा आहे. मसाला टाकल्यास ते कसं जमेल.
मसाला टाकला नाही टाकलं जमतच नाही ना.
कोणत्याला बी मसालाच लागतो.
परतून द्यायचं चांगलं.
हा,
पातळ भाजी करायची असेल दोडक्याची.
पाताळ पाताळ. ते आता मसाला टाकलाय, चांगलं परतावं लागतंय त्याला.
हा, गुळच्यात पाणी होईल ना मग कमी.
हा, गुळचाट कमीच होतं ना. आता हे बघ, पाणी ओतते ना.
हा, परतून द्यायचं असेल.
हा ना, परतून द्यायचं ना. त्यांना कुठून आणलंय ना हे टाकून.
काय आणलंय कुठून?
कुठानं.
फुटाणं का?
हा हो, आता शिजल्यावर त्यांना उतरता जाऊ.
फुटाणं ते कुठून चांगलं हलवायचं असेल.
हा, ठीक आहे, आता हलवते.
आता शिजून द्यायचं काय?
हा, त्यांना डायरेक्ट आता उतारताना जाऊ.
हा, का आता दोडक्याची भाजी.
अगं बाई, काय सांगावं तुला आता. जोडक्याला काय टाइम आहे ग. बघ तिकडं कढई पोळण तुला.
हा.
बघितलं का?
हा,
त्याला जाळ लावला रपा रपा.
शिजलं पटकन दोडकन काय?
शिजलं का?
हा.
मग हे की आता ठेवते असं.
झाकून का?
मग काय ते.
झाकून ठेवावं लागेल ना.
आज दोडक्याचा झणझणीतच भाजी झाली आज.
लय झणझणीत मरायची बारी खाऊ खाऊ.
हा.
हा.
जेवायला तर आज जरा मस्त झणझणीत मेनू आहे भावांनो. क्वालिटी एकच नंबर क्वालिटी आज. आज दोडका केला बघा, दोडक दोडक मस्त झणझणीत कार्यक्रम आहे. दाखवा त्यांना जरा दोडक्याची भाजी, काळा मसाला वापरून केलाय, एक नंबर टेस्ट झाली. अख्खा चिरलेला आहे. दोडक्याची भाजी खायला गोड गोड लागती ग. तुम्ही पण खायला भावांनो, दोडक्याची भाजी खायला या तुम्ही पण. लय झणझणीत झाली भावांनो, लय वास खमंग येतोय आज. आज येसूर बिसूर घालून जरा मस्त झणझणीत कार्यक्रम चालू आहे. ओम शांती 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 शांती. ओम हरिओम हरिओम हरिओम. दत्तगुरु. या भावांना जेवायला आता.
दोन गोण्याचा तळवट शिवून घेतला असता. मी म्हणलं अजून लई टाईम आहे काय. अगो बा. इथं गुलाब
एकच नंबर कार्यक्रम चालला भावांनो, या. हे काय कांदा घेतलाय त्याला तोंडीला मस्त थोडी लाल तिखट घेतलंय बघा, मिरची. आपल्या गावाकडे लसूण घालून त्याला चटणी म्हणतात मित्रांनो. कांदा बी आहे जरा झणझणीत. हे काय आमच्या आईच्या भाकरी बी चालल्यात सापा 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 सापा. गावरान अरे गावाकडला खेड्यातला मित्रांनो.
भाकर नाही लागत तर काय
भाकरी करून पुन्हा आता रानात जायचे.
धान धान करायचं.
आज बाजरी खुडायची म्हणतोय जराशी. चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायला विसरू नका मित्रांनो. चला मित्रांनो, बाय.